नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, anganwadi पर्यवेक्षिका jilha parishad अंतर्गत घेण्यात आलेली जी परीक्षा होती, एकोणतीस फेब्रुवारीला जो पेपर झाला होता त्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांचे निकाल हे आता येत आहेत. जसं जर आपण बघितलं, लातूर असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर रायगड असेल, या बऱ्याचशा जिल्ह्यांचे निकाल हे जाहीर झालेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, एकोणतीस फेब्रुवारीला जो पेपर झाला होता तो फक्त नॉन पेसा जिल्ह्यांचा पेपर झाला होता. लक्षात घ्या, पेसा जे जिल्हे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या सर्वांचे पेपर अजून बाकी आहेत, कोर्टामध्ये केस आहे, त्यामुळे ते पेपर झालेले नाहीत. आणि ज्या पद्धतीने निकाल लागतायत, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे फोन मेसेज येत आहेत की सर हा फायनल result आहे का, त्याचबरोबर सर आमचं त्या लिस्टमध्ये नाव का नाहीये, आम्ही पेपर दिला होता लिस्टमध्ये आमचं नाव नाहीये, असे बरेचसे प्रश्न आम्हाला आलेले आहेत. तर नेमकं तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. ज्याही विद्यार्थी मित्रांनी पेपर दिला होता वेगवेगळ्या जिल्ह्यांचे आणि ज्यांचे result लागलेले आहेत परंतु त्यांचं नाव नाहीये किंवा ज्यांना असा प्रश्न पडला की सर हाच फायनल result आहे का, त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली महत्त्वाची गोष्ट, तर आता आपण बघूयात कोणकोणत्या जिल्ह्यांचे निकाल लागलेत. त्यामध्ये आहे बीड जिल्हा आहे, जसं की त्यानंतर लातूर आहे, त्यानंतर जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर रायगड आहे आणि त्यानंतर जर बघितलं आपण लातूर. या सर्व जिल्ह्यांचे निकाल हे जाहीर झाले. लातूर ओके राहिले का आता इथं लातूर परत झालं तर इथं कोल्हापूर, या सर्व जिल्ह्यांचे निकाल काय आहेत, जाहीर झालेले आहेत. आता बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणतात हीच फायनल लिस्ट आहे का, त्याचबरोबर आमचं नाव का नाहीये. आता मी तुम्हाला एक्झाम्पल घेऊन डिटेलमध्ये व्यवस्थित सांगतो. एक result बघूयात आपण. हा जो निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो हा आहे लातूर जिल्ह्याचा निकाल आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस जाहिरात आली होती त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, त्यामध्ये काय स्पष्ट सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला मिनिमम क्वालिफाय होण्यासाठी किती मार्क्स मिळवावे लागतील, पंचेचाळीस टक्के एवढे मार्क्स मिळवावे लागणार आहेत. किती, पंचेचाळीस टक्के म्हणजेच दोनशे मार्काचा पेपर होता, एकूण पेपर होता दोनशे गुणाचा, त्यापैकी तुम्हाला नव्वद गुण नव्वद मार्क्स मिळणं काय होतं, कंपल्सरी होतं. म्हणजेच सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय आहे, ज्या पण विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरलाय, ज्यांनी पेपर दिलाय परंतु त्यांचं लिस्टमध्ये नाव नाहीये, का नाहीये, जर तुम्हाला पंचेचाळीस टक्के किंवा नव्वद गुणांपेक्षा जर कमी गुण असतील तर तुमचं त्या लिस्टमध्ये नाव दिसणार नाही. परत एकदा लक्षात ठेवा, तुम्ही समजा लातूर या जिल्ह्याचा फॉर्म भरला होता, ओके फॉर्म भरला होता, पेपर दिला, परंतु आता तुम्ही काय म्हणताय, बरेचसे विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज आलेत की सर आमचं त्या लिस्टमध्ये नावच नाहीये. तर लिस्टमध्ये फक्त अशाच विद्यार्थ्यांचे नाव घेतलेले आहेत की आलेले आहेत की ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स आहेत. का, कारण की त्यांनी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट सांगितलं होतं मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स किती आहेत, फोर्टी फाय पर्सेंट नव्वद गुण. या ठिकाणी बघा त्यांनी काय सांगितलं होतं, या ठिकाणी तुम्हाला नव्वद गुण किंवा त्यालाच आपण काय म्हणणार, पंचेचाळीस टक्के मार्क्स मिळवणं कंपल्सरी होतं. ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के मिळालेत, ज्यांना नव्वद मार्क्स मिळालेत त्यांचं नाव तुम्हाला या लिस्टमध्ये दिसणार आहे. पहिला प्रश्न क्लिअर झाला, पहिला डाऊट सर्वांचा सॉल्व्ह झाला. म्हणजेच ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स आहेत, दोनशे पैकी नव्वद पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांचेच नाव फक्त या लिस्टमध्ये असणार आहेत. आलंय लक्षात? चला दुसरा महत्त्वाचा पॉईंट क्लिअर करतो. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बघा, या ठिकाणी दुसरा पॉईंट लगेच क्लिअर होईल तुमचा. तर एस सी एस सी या कॅटेगरीमध्ये किती विद्यार्थी मित्रांनी परीक्षा दिली होती? दोनशे पंधरा. परंतु त्यापैकी फक्त चाळीस असे विद्यार्थी होते की ज्यांना नव्वद मार्क्स मिळालेले आहेत. किती? नव्वद मार्क्स. म्हणजे तुम्हाला हे चाळीस विद्यार्थ्यांचं नाव या लिस्टमध्ये दिसणार आहे. बाकी दोनशे पंधरा मधून जे चाळीस गेले आणि राहिलेले आहेत त्यांना नव्वद गुण मिळालेच नाही, म्हणून त्यांचं नाव लिस्टमध्ये नाहीये. सेम तसंच एस टी मध्ये पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी पेपर दिला, त्यापैकी फक्त एकवीसच असे आहेत की ज्यांना नव्वद गुण मिळाले. S B C, O B C, E W S open हे सर्व तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी एकूण अकराशे बत्तीस विद्यार्थ्यांनी पेपर दिला, फक्त तीनशे दहाच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त हे गुण मिळाले आहेत, म्हणून त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे, क्वालिफाईंगच्या लिस्टमध्ये आहे, बाकीच्यांचं नाव लिस्टमध्ये नाही. क्लिअर? आता महत्वाचं, बरेचसे विद्यार्थी मित्र विचारतात सर हीच फायनल लिस्ट आहे का? नाही, तर हे फक्त विद्यार्थी मित्रांनो काय आहे, जे क्वालिफाय झाले होते त्यांची लिस्ट आहे. यानंतर अजून एक लिस्ट येणार आहे, यानंतर अजून एक लिस्ट येणार आहे, तो असेल फायनल result, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांची अजून एक लिस्ट येणार आहे, तो फायनल result असणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. तुमचे दोनही प्रश्नाचे उत्तर मी दिलेत. एक म्हणजे आमचं नाव लिस्टमध्ये का नाही, नव्वद पेक्षा जर तुम्हाला कमी मार्क्स असतील नाव लिस्टमध्ये नसणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हीच फायनल result आहे का, हीच फायनल लिस्ट आहे का? नाही, हे फक्त क्वालिफाईंग जे आहे, क्वालिफाय जे झालेत त्यांची लिस्ट आहे. फायनल सिलेक्शन झाल्याची लिस्ट परत एकदा लागणार आहे, त्यामध्ये अशाच विद्यार्थ्यांचे नावं येतील की ज्यांचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे त्यांची पोस्ट निघालेली आहे किंवा ज्यांना जॉब लागलेला आहे, नोकरी मिळालेली आहे, अशाच विद्यार्थ्यांचं नाव त्या लिस्टमध्ये असणार आहे. हे दोनही गोष्टी तुम्हाला काय करायच्यात, व्यवस्थित लक्षात ठेवायच्यात. एकदा मी तुम्हाला या ठिकाणी ही लातूर जिल्ह्याचे जे मार्कशीट जे क्वालिफाईंग स्टुडंट आहेत त्यांची लिस्ट बघूयात आपण. आलंय का लक्षात? या ठिकाणी बघा, सर्वात शेवटचे दिसते तुम्हाला, सर्वात शेवटचे जे आहेत, सर्वात शेवटचे जे विद्यार्थी आहेत सर्वांचे मार्क्स काय आहेत, नव्वद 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 असे भरपूर दिसतील का? तर या ठिकाणी स्पष्ट सांगितलं होतं तुमचं क्वालिफाय होण्यासाठी किंवा लिस्टमध्ये नाव येण्यासाठी काय तुम्हाला नव्वद गुण मिळवणं आवश्यक आहे. आणि ज्यांना नव्वद आहेत त्यांचंच नाव लिस्टमध्ये आहे, परंतु ही फायनल लिस्ट नाही, ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांची फायनल लिस्ट परत एकदा लागणार आहे. हे सर्वांनी काय करायचंय, महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. राहिलेले जे result आहेत ते सुद्धा लवकरात लवकर येतील विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरला होता ती जिल्हा परिषदची वेबसाईट तुम्हाला काय करायचं आहे, चेक करत राहायचं आहे. जाता जाता सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, ज्या विद्यार्थी मैत्रिणी अंगणवाडी पर्यवेक्षिका मग अंतर्गत भरती असू द्या किंवा सरळ सेवा भरती असू द्या याची तयारी करत असतील, या सर्वांसाठी online live plus recorded batch आपण चालू केलेली आहे. यामध्ये सर्व लेक्चर तुमचे डिटेलमध्ये घेतले जातील, त्याचबरोबर रिव्हिजन बॅच असेल, महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव असेल, तुम्हाला टेस्ट सिरीज दिली जाईल आणि पी डी एफ नोट्ससुद्धा दिल्या जातील. प्रामुख्याने यामध्ये I C D S या विषयावर देखील खूप जास्त प्रश्न असतात, त्यावर देखील आपण काय करणार आहोत, विशेष फोकस करणार आहोत. ज्याही विद्यार्थी मित्रांना अंगणवाडी पर्यवेक्षिका या कोर्सबद्दल किंवा या परीक्षेबद्दल काहीही तुमचे प्रश्न असतील या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये जॉईन होऊ शकता. आपले दररोज काही फ्री लेक्चर होतात, जसं सामान्य ज्ञान, अतिसंभाव्य प्रश्न, चालू घडामोडीचे लेक्चर, बरेचसे लेक्चर होतात. ते सर्व लेक्चर काय करायचे तुम्हाला यूट्यूब चॅनलवर बघायचे. यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. एक वर्ष व्हॅलिडिटी असलेली बॅच केवळ तीन हजार रुपये एवढी फी असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? अतिशय महत्त्वाचं, आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या भरतीबद्दल, या परीक्षेबद्दल खूप जास्त डिटेल व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. फॉर्म कसा भरावा, त्याचबरोबर कागदपत्र कुठे लाग कोणते लागतील, अंतर्गत भरती, सरळ सेवा भरती यामध्ये काय फरक आहे, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला यामध्ये दिसणार आहेत. क्लिअर? चलो तर थांबूयात या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.